आमदार बच्चू कडू यांनी मराठा समाजासाठी गुड न्यूज दिलेली आहे. सरकारच्या अजूनही चर्चेच्या प- जे काही दार आहेत ते खुली आहेत आणि सरकार सगळे सोयरे यामध्ये जे काही थोडी बहुत अ, सशंकता होती जरांगे पाटील आणि सरकारमध्ये ती क्लिअर करून अध्यादेश, सुधारित अध्यादेश काढण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहे. मुंबईला पोहोचण्यापूर्वीच ह्या सगळ्या घडामोडी होतील असं बच्चू कडू यांनी माहिती सांगितली. त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकणारच आहोत. त्याचबरोबरीनं आता हे जे काही आंदोलन मुंबईकडे निघाले ते चोपन्न लाख लोकांच्या नोंदी जर दिल्या असत्या तर हे आंदोलन पुढे निघालं नसतं. म्हणजेच काय, चोपन्न लाख लोकांच्या नोंदी त्याच्या नावावरती जे काही सर्टिफिकेट आहेत ते देणं अपेक्षित होतं. त्यापैकी एकोणचाळीस लाख लोकांना तर त्या आरक्षणाचे कुणबीचे प्रमाणपत्र दिले आहेत, बाकीच्या लोकांचाही तोही प्रश्न लवकर मिटून जाईल. आणि त्यामुळं मुंबईला जाण्यापूर्वीच कुणबी आरक्षणाचा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो पूर्णपणे मिटल्यात जमा आहे. आता फक्त घोषणाच बाकी राहिल्या, अशा स्वरूपाचं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं आहे. बच्चू कडू काय म्हणाले आपण ते ऐकू.
मला वाटते चौपन्न लाखाचाच फक्त प्रश्न राहिला, त्यातले एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. तर दहा पंधरा काही शिल्लक असेल ते लगेच होईल. आणि सगळे सोयरेचं त्यांनी म्हटलं तशा पद्धतीनं आपण सगळं सरकारकडून मान्य करून घेतलं. काही अंतिम सूचना त्यांच्याकडून यायच्या होत्या म्हणून ते राहिलेलं आहे. मला वाटते धोरणात्मक निर्णयसुद्धा झालेला आहे आणि सरकार करायला तयार पण आहे. आणि आता चौपन्न लाखाच्या एकूण प्रमाणपत्रासाठी हा एकंदरीत मोर्चा आहे, त्याच्यावर तोडगा निघू शकतो.
सव्वीस तारखेपर्यंत आरक्षण मिळणार काही तोडगा याच्यामध्ये?
आरक्षण भेटलंच आहे ना, तुला माहीत समजलं नाही का मराठीत? का इथे धोरणात्मक सगळे सोयरीचा निर्णय सरकारनं घ्यायला तयार आहे, घेतला पण आहे. त्यांचा अंतिम दुरुस्ती आला का विषय संपला.
आजपासून चालू झालेल्या सर्वेक्षणाबाबतीमध्ये प्रश्न विचारल्यानंतर बच्चू कडू यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
ते मला वाटतं येत्या फेब्रुवारीमध्ये एक विशेष अधिवेशन भरल्या जाईल आणि मराठ्यांना वेगळं आरक्षण दिलं जाईल.